आहे ना, गावठी आहे. 700 रुपयाला कोंबडी आणि कोंबड्या आहे 400ला.
मसाला, ये धना पावडर, ये काळा मसाला.
गरम मसाला, धना पावडर, काय तसंच चमचे आहे, काटा चम्मच, साधे चम्मच वगैरे. तसंच इथे आपण पुढे आलो तर इथे आपल्याला छोटे असे तांबे वगैरे बघायला मिळतात, छोटे आणि मोठे. कोणती पण घ्या, 100 रुपयाला ट्रे आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आले आहे कल्याणला कोनगावच्या मंगळवारच्या आठवडी बाजार मार्केटमध्ये. आज आपण कल्याणचं मंगळवारचा आठवडी बाजार आहे ते कवर करणार आहे. तर पहिल्यांदाच आपण आठवडी बाजार कल्याणचा कवर करतो आहे. ह्याच्या अगोदरही आपण कल्याणचं कोनगाव मार्केट कवर केलं होतं, जे सुक्या मच्छीसाठी फेमस आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, टायमिंग आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आणि हा बाजार फक्त मंगळवारचा असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कल्याणच्या मंगळवारच्या आठवडी बाजारमध्ये. फक्त मंगळवारचा हा बाजार भरतो. टायमिंग आहे सकाळी तुम्ही 10 ते रात्री 7 वाजेपर्यंत टायमिंग बघू शकता. तर इथे आपल्याला हा असा पहिला स्टॉल बघायला मिळतो आहे. तुम्ही इकडे हळदी कुंकवाचं करंडा बघू शकतात. काय प्राईस आहे?
20 रुपये.
20 रुपये ना?
कमी होणार.
ओके, जास्त घेतले तर कमी होणार. असे तुम्ही सुरी वगैरे घेऊ शकतात. पकड आहे किचनला लागणार. 20 रुपयाला, 20 रुपयाला पकड आहे.
20 रुपयाला.
तसंच चमचे आहे, काटा चम्मच, साधे चम्मच वगैरे. कसे चम्मच?
100 10ला 3 आहे.
10 रुपयाला 3 चम्मच आहेत.
जास्ती घेणार कमी होणार.
जास्त घेणार कमी होणार. तर मित्राचाही स्टॉल आहे. तर आपण इकडे बघतोय रवी आहे. तसंच तुम्हाला अशा दोन आहे तोंडाची पकड पाहिजे असेल तर 2 तोंडाची पण पकड आहे. ही कशी आहे 2 तोंडाची?
50 रुपये. 50.
50. 50 रुपयाला 2 तोंडाची पकड आहे. इकडे ओके पाण्याची बॉटल आहे. ते हे कसं आहे?
या 10 रुपये.
10 रुपयाला ना? ओके
जास्ती घेणार हल्दी कुंकूमचं आहे सीजन.
ओके, हळदी कुंकूचा सीझन आहे, म्हणजे हळदी कुंकूच्या वाहनासाठी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता तिकडे पण अगरबत्तीचे स्टँड वगैरे आहेत. इकडेही आहे स्टीलमध्ये. 20 रुपयाला असे मोठे चाकू बघायला मिळणार आहेत तुम्हाला. मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर 20 रुपयाला आहे. तसंच इथे आपण पुढे आलो तर इथे आपल्याला छोटे असे तांबे वगैरे बघायला मिळतात, छोटे आणि मोठे. काय प्राईस आहे याची छोट्याची? 20. आणि मोठे
भारी आहे 40.
40. मोठे घेतलात तर 40 रुपये, छोटे घेतलास तर 20 रुपये. सिंगल आहे ना 20 रुपयाला आहे, जास्त घेतलं तर कमी होणार. चहासाठी आपल्याला असे कप लागतात तर कप पण आहेत 20 रुपयाला. तर आपल्याला हे असे डबे बघायला मिळतात जेवणासाठी वगैरे, ऑफिससाठी, छोटी साईज मोठी साईज. हे डबे कसे आहेत?
मध्ये घेतलात तर कमी होणार, सिंगल घेतलात तर 20 रुपयाला तुम्हाला छोटी साईज आणि अशा मोठ्या साईज पण आहे त्यांच्याकडे. मोठी साईज आहे ना 40 बोलतात, जर तुम्ही क्वांटिटीने घेतला तर 35 रुपये ते लावणार आहेत. तसेच असे छोटे किटले आहेत तेलासाठी वगैरे, तुम्ही काही ठेवू शकतात.
पोलपट बघा, पोलपट 40 रुपयाला, 40 रुपये, फक्त 40, 40 रुपये.
कोलपटणा 40 रुपये. ओके, 40 रुपयाला कोलपटणा मित्राकडे.
या आमच्या दुकानात.
तसंच आपण इकडे बघतोय हे आपण काही अंडी वगैरे काही ढवळायचं असेल तर ते पण आहे.
30ला आहे, जास्ती घेणार 20ला येणार.
ओके, जास्त घेतलात तर 20 रुपयाला आहे, सिंगल घेतलात तर 30 रुपयाला आहे. आपण टोपं वगैरे ठेवण्यासाठी आहे ना असे स्टँड बघतो छोटे, कसे ते?
100ला 6.
100ला 6. ओके, आणि मोठी साईज 100ला 6.
मोठी पण घ्या, 100ला 6.
ओके, आणि हळदी कुंकाच्या वाहनासाठी तुम्हाला अशा प्रकारचे डिश पाहिजे असतील तर डिश पण आहेत. कशा द्या?
20 रुपये, कुठली पण घ्या 20 रुपयाला.
ओके, कोणती पण डिश घ्या 20 रुपयाला आहे. आपण बघतोय खलबत्ते पण आहे ना, कसे ते?
150 रुपये, कुठली पण घ्या, मोठी छोटी 150 रुपये.
150 रुपये.
खलबत
150 रुपयाला. मोठी कोणतीही घ्या 150 रुपयाला आहे. तसंच इकडे पुढे विळी पण आहे. विळी कशी?
विली 150 रुपये, जास्ती घेणार कमी होणार.
150 रुपये. जास्त घेणार तर कमी होणार. तर इथे पुढे आपण प्लेटी पण बघूया. आहे ना तुम्हाला प्लेटी पण बघायला मिळतील. कशात मित्रा या?
सारा चाय ओके.
8 रुपयाला एक, आणि जर तुम्ही जास्त घेतला तर 45 रुपयाच्या भावाने ते लावणार. असे छोट्यामध्ये तुम्ही ट्रे पण बघू शकतात. 3 साईज आहेत ट्रेमध्ये. काय प्राईस आहे तिघांची?
घ्या 100 घ्या, कुठली पण घ्या.
कोणती पण घ्या 100 रुपयाला ट्रे आहेत. तसंच तिकडे किसणी वगैरे आहे. इकडे तुम्हाला असे छोटे छोटे झारे पण बघायला मिळतील. कसे ते? 10 रुपयाला झारा आहे. आणि इथे पुढे पण आलो तर हा असा हँगर आहे कपडे वगैरे अडकवण्यासाठी, 50 रुपयाला हँगर आहे. आणि इकडे आलात तर इकडे तुम्हाला असे मोठे कसे?
50 रुपये 4 साईज आहे त्याच्यामध्ये.
ओके, याच्यामध्ये 4 साईज आहेत 50 रुपयाला. आणि हे कसं आहे बाऊल? टोप टाईप आहे ना, टोप आहे ना, गमेला कसं आहे?
गमेला गमेला 80 रुपये,
80 रुपये गमेला. अशी इकडे पुढे ताटं पण आहेत. हे मोठी साईज कशी आहे ताटाची?
150 रुपये, 150 रुपये.
150 रुपये.
वस्तू भारी आहे.
150 रुपयाला ताटाची साईज आहे. आणि इथे आपण पुढे आलो तर इकडे आपल्याला हे बिडाचे आहेत काय?
नाही तवा आहे
तवा आहे ना, लोखंडचा आहे. कसा आहे?
120 रुपये.
120 रुपये. बरं, टोपावर ठेवण्यासाठी अशी छोटे प्लेट्स आहेत. हे कसे आहेत?
ही 20 20 रुपये.
20 रुपये ना, 20 रुपये. ओके, आणि हा कसा आहे तवा?
वो आधा किलो का है, 150 रुपये.
कसा आहे? 150 रुपयाला तवा आहे. चाळणी आहे तर इकडची कोणतीही तुम्ही चाळणी घ्या 100 रुपयाला आहे. तुम्हाला साईज बघायला मिळतील इकडे 100 रुपयाला. ओके, बास्केट पण आहे, तुम्ही ते बघू शकतात.
असा डिझाईन बनणार, असं पण होणार.
डिझाईन म्हणणार ना. ओके, छोटी मोठी साईज पण होणार, तुम्ही ते बघू शकतात बास्केट. ओके, अरे वा मस्त. कसं आहे?
फक्त 120 रुपये.
120 रुपये. बरं,
घासा पण होणार, अंडा पण ठेवू शकता तुम्ही.
ओके. अंडी विंडी सगळं पण काही ठेवू शकतो, म्हणजे कांदे बटाटा वगैरे सगळं.
काय पण.
ओके. आणि हे काय आहे?
ठेवू. डब्बा आहे, डब्बा.
डब्बा आपल्याला बघायला मिळतोय. कसा आहे हा?
ही येणार 200 रुपयाला.
200 रुपयाला. आणि ओके, ही कशी आहे?
सस्तेवाले पण आहे, 150 वाले पण आहे.
150वाले पण आहे. ओके. आणि कढई कशी आहे?
कढई आहे 200 रुपयाला, कुठली पण घ्या कढई 200.
कोणती पण घ्या 200 रुपयाला. आणि छोटे टोपं
लंगडी आहे 300 रुपये सेट आहे.
300 रुपयाला सेट आहे. तर 300 रुपयाला तुम्हाला इकडे सेट बघायला मिळेल. रुपये सेट आहे मित्रांनो टोपांचा. तुम्हाला जर असे छोटे टोपं वगैरे घ्यायचे असतील ना तर 200 रुपये सेट आहे. हा डबा कसा आहे? रुपयाला डबा आहे. तर तुम्ही बघू शकता लॉकवाला आहे, कामासाठी वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तसंच मसाल्याचा डब्बा पण आहे. कसा आहे हा?
ही 250 रुपये.
250 रुपये. ओके, कमी होणार.
कमी होणार तर जास्त घेतलं तर कमी होणार.
जास्त क्वांटिटी घेतलात ना तर कमी होणार. मित्राकडे होलसेलचं पण रेट आहे, तर तुम्ही होलसेल पण घेऊ शकतात. तसंच चला तर आता इकडे आपल्याला छोटी मोठी अशा सगळ्या साईजचे टोपही बघायला मिळतात आहेत. जेवण वगैरे करण्यासाठी तुम्हाला लागत असेल तर नक्कीच तुम्ही ह्या मित्राच्या इकडे स्टॉलला येऊन भेट देऊ शकतात. मित्राकडे इकडे ना बटाटे आहे, 100चे 5 किलो आहे. 100ला 2.5 किलो,
100ला 5 किलो दादा.
100ला 5 आहे ना, 100ला 5. आणि कांदे कसे आहे ना? 2.5 किलो आहे कांदे आहे त्या मित्राकडे. पुढे आलो ना तर इकडे आपल्याला असे लसूण बघायला मिळते. कसे आहेत लसूण?
60 रुपया पाव, 100 का आधा किलो.
60 रुपये पाव, 100ला अर्धा किलो. आणि मोठी कशी आहेत?
80 रुपये पाव, 150 रुपये अर्धा.
80 रुपये पाव, 150 रुपये अर्धा. आणि छोट्या
छोटे विकले.
20ला?
हा, छोटे 40 रुपये पाव.
हे कसे आहे? 40 रुपये पाव आहे. छोट्या ते 40 रुपये पाव आहे. तर लसूण वगैरे घ्यायचे असतील ना तर या दादाचा इकडे स्टॉल आहे. पुढे आलेलो आहे आणि काकांकडे आणि इकडे मसाले आहेत. कोणता मसाला आहे हा आपला?
हा गावठी मसाला आहे.
गावठी मसाला आहे. कसा आहे हा?
हा 90 रुपये पाव.
90 रुपये. आणि हा खडा मसाला कसा आहे हा?
हा खडा मसाला, हा 120 रुपये पाव.
120 रुपये पाव. आणि हा शाकाहारी.
हा आपला शाकाहारी,
ओके, कसा आहे हा?
हा शाकाहारी मसाला 80 रुपये पाव.
80 रुपये पाव शाकाहारी मसाला. आणि हा कोणता आहे?
हा आपला गोडा मसाला, हा सगळे धना, बडीशोप, तमालपत्र त्याच्यात असतं.
गोडा मसाला सगळं. कसा आहे हा?
हा 80 रुपये पाव.
80 रुपये किलो. ओके. आणि पाव.
पाव पाव.
ओके, 80 रुपये पाव आहे. आणि हळद कशी?
हळद 80 रुपये पाव.
80 रुपये पाव. ओके. तर तुम्ही कल्याणच्या या मंगळवारच्या मार्केटमध्ये आलात ना आणि तुम्हाला मसाले घ्यायचे असतील तर नक्कीच काकांचा स्टॉल आहे इकडे, तर नक्कीच तुम्ही यांच्याकडे घेऊ शकता. आणि ऑनलाईन वगैरे करतात की फक्त आपला मंगळवारचा ना, फक्त मंगळवारच्या बाजारमध्ये असतात.
नाही, आपला रिटेलच असतो मंगळवार बाजार.
तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. पुढे आलेलो ना तर इकडे आपल्याला टॅमॅटो बघायला. कसे आहे किलो?
20 रुपये किलो, 20, 30 वाले 20.
30 रुपयावाले 20 रुपयाला, 20 रुपये किलो टॅमॅटो आहे. आलो ना तर तुम्हाला अशा नळ्या वगैरे बघायला मिळतील. या नळ्या वगैरे आहेत. तसंच सगळ्या प्रकारचे लोणचे आहे. लोणचे कसे आहेत?
40 रुपयाला पाव. तुम्हाला सगळ्या प्रकारचे इकडे लोणचे बघायला मिळतील. तसंच हे कसे नळ्या? 20 रुपयाला पाव आहे, कोणत्याही घ्या तुम्ही इकडे, 20 रुपयाला पाव आहे. पुढच्या काकींकडे आलेलो आहे आणि त्यांना कोंबडा आहे. कोंबडा बोलताय 400 रुपयाला कोंबडा आहे. कशी कोंबडी? 700 रुपये. गावठी आहे ना? गावठी आहे. 700 रुपयाला कोंबडी आणि कोंबडा आहे 400ला. 400ला. तर तुम्ही बघू शकता ताईंकडे आहे आणि मंगळवारच्या बाजारामध्ये असतात ते, दर मंगळवारच्या बाजारामध्ये ना, हे मंगळवारच्या बाजारमध्ये ताई असतात. तर तुम्हाला कोंबडा किंवा कोंबडी गावठी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकता. आलेलो आहे आणि इकडे आहे ना असे तुम्हाला हे काय आहे काका?
हे गहू चाळायला आहे, तांदूळ चाळायचं आहे.
ओके, गहू दळायचं वगैरे आहे ना. कसे आहे, कितीला?
120 आहे.
120 रुपयाला एक. आणि छोट्या कशा या?
ये आहे ना, हे 40 आहे.
हा 40ला छोट्या. हा 80 रुपयाला आहे आणि 60 रुपयाला आहे.
ये 80 वाला आहे. हे 60 वाला.
ओके, तर गहू वगैरे दळू शकतात, पीठ वगैरे चाळू शकतो ना आपण. ओके, आणि मंगळवारचं बसतात ना तुम्ही?
दर मंगळवारी.
दर मंगळवारचं असतात काका. जर तुम्हाला हे चाळण्या घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या काकांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. तर काकींकडे आपल्याला कोंबड्या आणि कोंबडे बघायला मिळाले. नक्कीच तुम्ही काकी आणि काकांचा स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. पुढे आलो ना तर इथे पण आपण कोंबडे बघू शकतो गावठी. कसे आहे ते ताई? 1000 रुपये जोडी. 1000 रुपये जोडी. आणि कोंबडी कशी? 700 रुपये जोडी कोंबडी आहे, तुम्ही ते बघू शकतात. कोंबडे घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊ शकतात. आणि मंगळवारचे असतात ना तुम्ही? मंगळवारचे असतात. तुम्हाला कोंबडा किंवा असे कोंबडी घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन भेट देऊ शकता. पुढे आलात ना तर तुम्हाला इकडे असे मसाल्याचे स्टॉल वगैरे बघायला मिळतील. आणि इकडे सुकं खोबरं पण आहे आणि मोठी वाटी पण आहे सुक्या खोबऱ्यामध्ये. तसं इथे पुढे आलात तर हे 150 रुपये किलो. आणि हे काय मित्रा, चिंच कशी आहे ती?
130 किलो आहे.
130.
इधर सब भाव टोटल बता दो.
150 रुपये किलो ना खोबरा. ओके, आणि लसणं कशी आहेत?
180 रुपये किलो.
180 रुपये किलो. साईज तुम्ही बघू शकता, मीडियम साईजमध्ये आहे. काकांच्या स्टॉलवर आले. मसाले कसे काका?
मसाला किती पाहिजे मित्र? 80 रुपये पाव विकतो, 150ला अर्धा किलो,
150ला अर्धा किलो. बरं, कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत?
300 रुपये किलो. हे लवंगी मिरची आहे, हळद आहे, त्याच्यानंतर काश्मीरी मिरची, हे गरम मसाला, हे धणे पावडर, हे काळा मसाला, मालवणी मसाला, हे मिरची पावडर, त्याच्यानंतर हे लसण चटणी.
लवंगी मिरची, हळद आहे, काश्मीरी मिरची, गरम मसाला, धना पावडर, काळा मसाला, मालवणी मसाला, मिरची पावडर आहे, लसूण चटणी पण आहे ना.
हां,
ओके, आणि तुकडा कसा?
तुकडा 140 आहे, 120 रुपये लावशील किलो.
ओके. आणि हे कसे आहेत?
150.
150 रुपयाला. ओके. आणि काजू वगैरे पण आहे ना?
काजू बदाम आहे ना.
कसे आहेत?
900 रुपये किलो.
900 रुपये किलो. बरं. आणि बडीशॉप वगैरे?
बडीशोप आहे 220.
220. ओके. आणि इलायची वगैरे सगळे मसाले?
एलाची आता महाग आहे, 4000 रुपये खरेदी आहे मित्र.
4000 रुपये.
खरेदी आहे.
ओके. आणि हे बाकीचे कसे आहेत? हे कसे?
दालचिनी.
दालचिनी कसं आहे?
20 रुपये 50 ग्राम.
20 रुपये 50 ग्राम.
तुकडा 40 रुपये पाव आहे.
दालचिनी वगैरे आहे, ओवा, बाकीचे सगळे खडे मसाले पण आहेत त्यांच्याकडे.
नाव टाक, सर्व ॲड्रेस कोनगाव.
कोण गाव ना? ओके. आणि आठवड्याचा एक बाजार मंगळवारचा.
8 दिवसची एकच बाजार आहे आता. एक आठवडा मंगळवारचा.
ओके. फक्त आणि बाजारात.
सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 5 वाजतापर्यंत.
ओके. सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
आपल्याला लई येत आहे ना न्यूज. काय करायचं आपल्याला, काय आहे? माणसाला माहिती पडतं ना.
आलात ना तर तुम्हाला अशा साड्यांचाही स्टॉल बघायला मिळेल. कोणता आहे? साडी आहे ना?
साढ़े साढ़े
कोणता मटेरियल आहे?
मटेरियल कैसा तुमको होना है? बिना लेस वाला, लेस वाला सब मटेरियल है.
ओके. काय प्राईस आहे?
100 रुपया.
100 रुपयाला. कोणती पण साडी घ्या, 100 रुपयाला आहे. आलात ना तर पुढे आपल्याला लेडीज चपलांचा स्टॉल बघायला मिळेल. तुम्ही इकडे बघू शकता, मोजडी वगैरे पण आहे इकडे. काय प्राईस आहे मोजडीची?
180 रुपये.
180 रुपये. ओके. आणि बाकीचे पण इकडे आपल्याला लेडीज सँडल 120, 150, 200 रुपयाला त्या.
120 है भाऊ, आई 150 है, ये 200 है.
ओके. तर तुम्ही इकडे बघू शकता, खूप सुंदर असे लेडीज आहेत, लेडीजचे सँडल्स आहेत, चप्पल वगैरे, मोजडी आहेत आपण बघितले. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण आहे ना खूप सुंदर असे कुर्तीचे सेट बघतो आहे. काय प्राईस आहे यांची?
250,
250 रुपये. ओके. आणि कोणत्या साईज काय आहे त्याच्यात? XL, double XL वगैरे आहेत. ओके. आणि वन पीस कसे ते?
350, 350, XL से लेके 4XL तक.
350 रुपये. ओके. एक्सेलपासून ते 4XLपर्यंत. ओके. आणि शॉर्ट कसे ते?
150,
150 रुपयाला शॉर्ट कुर्ती बघायला मिळतील. प्लाझो कसे आहेत?
ये 200.
200 रुपयाला प्लाझो आहे ना? ओके. प्लाझो वगैरे आहेत मित्राकडे. हे पण कुर्ती आहेत ना? वन पीस आहे ते. ओके. 3XLमध्ये तुम्हाला बघायला मिळते. ओके. 3XL, 4XL पाहिजे असेल तर. आणि खूप साऱ्या इथे अशा व्हरायटीज आहेत त्याच्याकडे. तुम्ही इथे पाठी पण बघू शकतात. तर तुम्हाला याच्यामधलं काही घ्यायचं असेल ना आठवडी बाजारमध्ये, तर या मित्राचा हा स्टॉल आहे. तर नक्कीच येऊन इकडे तुम्ही व्हिजिट करा. बाजारमध्ये आलात ना तर तुम्हाला अशा कलरमध्ये टोपलं पण बघायला मिळतील. मावशी कशा आहेत या? 150 रुपयाला एक. 150ला एक जोडी, 150ला आहे. आणि मोठ्या कशा त्या? 200 रुपयाला. ओके. आणि ह्या कशा आहेत?
250ला. ओके, 350 बोलतात पण 250ला आहेत, तुम्ही बघू शकतात इकडे पण. आणि छोटी साईज कशी आहे? 300 रुपयाला छोटी साईज आहे. ओके, जर तुम्हाला टोपल्या पाहिजे असेल ना भाकऱ्या वगैरे ठेवायला तर इथे आठवडी बाजारमध्ये तुम्हाला अशा टोपल्या पण बघायला मिळतील. ताईंचा इथे स्टॉल असतो ना. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला असे प्लॅस्टिकचे डबे वगैरे बघायला मिळतील. 5चा सेट, 6चा सेट वगैरे आहे. मसाले वगैरे ठेवण्यासाठी असं प्लॅस्टिकचं तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि परत इकडे चहाची गाळणी वगैरे आहे प्लॅस्टिकमध्ये. तसेच तुम्ही असे टेबल बघू शकता. तिकडे छोट्या बालड्या पण आहेत त्यांच्याकडे, छोट्या मोठ्या साईजमध्ये ते बालड्या. तसंच इथे आपण बास्केट बघू शकतो. इथे आपण पेन होल्डर वगैरे बघू शकतो. हे आपण ह्याच्यामध्ये आपण बाथरूममध्ये ब्रश वगैरे ठेवायला पण आहे सगळे. आणि इकडे पाठीमागे बघाल त्याच्या तर तुम्हाला बास्केट वगैरे, घमेलं वगैरे बघायला मिळेल सगळं. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.